की मला आता कळायला लागलेत अदानीचे चमचे कोण कोण आहेत. अदानीचे म्हणजे मी प्रश्न आम्ही अदानीला विचारला, चमचे का वाजतायत? बरं, आंदोलनात गेल्यानंतर अं, विषय काय म्हणजे अं, विषय काय हे विचारून जे बोलतात त्यांच्या अर्धवट माहितीवरनं त्यांनी एक तर प्रश्न विचारू नये आणि विमानाला कुठेही टोल लागत नाही, त्याच्यामुळे हाही विषय तिकडे येत नाही. तर अर्धवट माहितीनुसार प्रश्न कोणी विचारू नयेत. एक तर त्या शालीचं वजन पेलतंय की नाही हे त्यांनी बघायला पाहिजे आणि अर्धवट माहितीनुसार विचारलेल्या प्रश्नाला मी उत्तर देत नाही. ही संपूर्ण जी काय माहिती आहे ती त्या त्या वेळेला आहे. मी प्रश्न आजही सांगतोय, धारावीकरांच्या न्याय हक्कासाठी आम्ही रस्त्यावरती उतरलो. कोणत्याही परिस्थितीत आम्हाला धारावीचा विकास पाहिजे. पण माझ्या काळात म्हणजे आपल्या महाविकास आघाडीच्या काळामध्ये आपण थोडंसं एक द्विधा मनस्थितीत होतो की याचं टेंडर काढावं की सरकारकडनं हा अ, प्रकल्प राबवावा.
प्रकल्प राबवावा.
आमचा निर्णय जवळपास होत होता की या सरकारच्या माध्यमातून प्रकल्प राबवावा आणि ते लक्षात आल्यानंतर म्हणून आमचं सरकार पाडलं का, असा माझा जो काही प्रश्न आहे तुम्ही परवाच्या मोर्चात विचारलाय.
सेटलमेंट तिथे करण्यात आलेले आहेत.
पण त्याच्यात भाजप कुठे होता? भाजप नव्हता तर सेटलमेंट होणार कशी? मोर्चा आम्ही काढला होता, शिवसेना, काँग्रेस, कम्युनिस्ट होते, सगळे होते, आरपीआय सगळे होते. जर भाजपा असती ना तर सेटलमेंट झाली असती, भाजप नव्हता तर सेटलमेंट होणार कशी?